या मुख्य म्हणजे या कार्यक्रमाबद्दल तुम्ही दोन शब्द भाष्य करावं.
आपल्या सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. अतिशय उत्कृष्ट, भव्य दिव्य आणि पश्चिम महाराष्ट्राला साजेसा उत्सव केल्याबद्दल गजानन काळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. खरं तर मी चौदा तारखेला येणार होतो, पण चौदा तारखेला जो बेस्टचा स्ट्राईक चालू होता त्यामुळे सगळ्या गोष्टींमध्ये थोडासा व्यस्त झालो होतो, त्यामुळे चौदा तारखेला येऊ शकलो नाही. त्याबद्दल सर्वप्रथम आपली माफी मागतो की नियोजित कार्यक्रमाला आलो नाही. पण मला या कार्यक्रमाला यासाठी यायचं होतं, पश्चिम महाराष्ट्राचे म्हणजे कोकणाचे कार्यक्रम, कोळी महोत्सव हे खूपदा मी बघितले मुंबईत होत असतात, पण खास पश्चिम महाराष्ट्रासाठी एक वेगळा कार्यक्रम जो इतक्या सुंदर रीतीने आयोजित केला तो मला बघायचा होता, म्हणून आज इथे आलो आणि खरोखर खूप बरं वाटलं. खूप चांगला असा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि बहारदार कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि एवढा चांगला रिस्पॉन्स वाशीकरांनी दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार पण मानतो. आणि असेच कार्यक्रम या वाशी महोत्सवात पुढे सारखे होत राहावेत आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माननीय राजसाहेबांच्या पाठी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठी, गजानन काळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठी, आमच्या पाठी असेच राहावे ही एक आपल्या सर्व वाशीकरांना विनंती करतो. मला इथे बोलवलं, माझा मान सन्मान केला त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुळात संदीपला त्याचं कौतुक केलेलं आवडत नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सतत मीडियामध्ये दिसणारे आणि आदरणीय राजसाहेबांच्या नंतर जो काही साहेबांचा आदेश आणि भूमिका असेल ती प्रखरपणे मांडणारे संदीपजी देशपांडे यांच्यासाठी एकदा जोरदार आपल्याकडून टाळ्या होऊन जाऊ दे. बेस्टचा संप झाला आणि त्या संपामध्ये इथल्या प्रशासनाला, राज्य सरकारला संताजी धनाजी सारखी दोन माणसं आदरणीय राजसाहेबांची दिसत होती, त्यामध्ये संदीपजी देशपांडे आणि संतोष धुरी ही दोन माणसं प्रभावीपणे होती आणि या दोन माणसांमुळे हा संप आज मिटलेला आपल्याला दिसतोय आदरणीय राजसाहेबांच्या आशीर्वादानंतर. इथे सुद्धा बीएसटी कर्मचारी मोठ्या प्रमाणात आहे संदीपजी, म्हणून मला इथे उल्लेख करावासा वाटला. आमच्याकडून सुद्धा आपल्याला प्रचंड अशा शुभेच्छा आणि आपण जो काही पक्षाचा झेंडा हाती घेतलाय तो विधानसभेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा तिरंगा फडकवल्याशिवाय आपण राहणार नाही, असं सुद्धा आमच्याकडून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.